नमस्कार मित्रमैत्रिणी, काय होईल जर तुम्ही एखाद्या रात्री घाटातून एकटेच पायी प्रवास करताय आणि थोड्या वेळाने तुमच्या लक्षात येईल की तुमच्या सोबत प्रवास करणारी व्यक्ती ही जिवंत व्यक्ती नाही तर एक आत्मा आहे. जाणून घेऊया माझ्या आजच्या कथेमध्ये. मी योगिता सागर शिंदे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या Adnyat Goshti या युट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण एक नवीन कथा बघणार आहोत. ही कथा आहे एकोणीसशे साठच्या दशकातली. सांगली जवळच्या एका खेड्यामधला एक तरुण जो अतिशय हुशार होता, वेल एज्युकेटेड होता, ज्याचं बऱ्याचशा भाषांवरती प्रभुत्व होतं आणि मग गाव त्याला छोटं वाटायला लागलं आणि म्हणून त्याने सरळ मुंबईला उड्डाण घेतलं आणि मुंबईला निघून गेला. तिथे जाऊन आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावरती त्याने बऱ्यापैकी आपला जम बसवला. फक्त एक गोष्ट होती की त्याची फॅमिली जी आहे ती गावी स्थिर होती आणि त्यामुळं एक दोन महिन्यातून तो गावी आपल्या फॅमिलीला भेटण्यासाठी यायचा. एकदा असंच आपल्या फॅमिलीला भेटण्यासाठी तो गावाकडे यायला निघाला. दादरला जाऊन त्याने ट्रेन पकडली, कारण त्या काळामध्ये इतक्या लॉंग रूटचा प्रवास करण्यासाठी ट्रेन हे एक बेटर ऑप्शन होतं. तसं बघितलं तर त्याचा जो प्रवास होता गावापर्यंतचा तो आठ ते दहा तासाचा असेल. पण त्या दिवशी काही कारणाने त्याच्या ट्रेनला उशीर झाला आणि त्यामुळे पर्यायाने तो स्टेशनवरती खूपच उशिरा म्हणजे जवळपास मध्यरात्रीच्या आसपास पोहोचला. आता उशिरा पोहोचला त्यामुळे मग पुढची अडचण होती, कारण त्या काळी गावामध्ये कम्युनिकेशनचे किंवा ट्रान्सपोर्टेशनचे काहीही साधनं नव्हती, लाईट्स नव्हत्या, प्रवासासाठी कोणतं वाहन उपलब्ध नव्हतं. पण तरीही त्याने सुरुवात ठरवलं की आपण आपल्या घरी निघू, कारण त्याचं लहानपण त्या गावात गेल्यामुळे त्याला रस्ता बऱ्यापैकी ओळखीचा होता. स्टेशनमधून बाहेर पडल्यावर थोड्या अंतरावरती एक घाट, पुन्हा मग शेताची वस्ती आणि पुन्हा मग त्याचं गाव किंवा गावची वस्ती. तसं बघितलं तर एक तास दीड तासाचा रस्ता होता आणि याने प्रवासाला सुरुवात केली. बऱ्यापैकी म्हणजे निम्मा अर्धा घाट तो चालून पूर्ण केला त्यांनी. आणि चालत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की कोणीतरी आपल्यासोबत चालतंय. त्यांनी थोडासा कानोसा घेतला. पौर्णिमेचा चंद्र होता, बऱ्यापैकी सर्व व्यवस्थित दिसण्याइतका प्रकाश होता. त्यांच्या लक्षात आलं की साधीशी गावची एक बाई डोक्यावरती गाठोडं घेऊन निघाली.
त्यांच्या लक्षात आलं की एक स्त्री डोक्यावरती गाठोडे घेऊन त्यांच्या मागे मागे चालते. त्यांना असं वाटलं की कदाचित त्याच ट्रेन मधून उतरली असेल, प्रवासी असेल, तिला पण इकडेच कुठेतरी गावी जायचं असेल. मग आता सोबतच निघाले, प्रवास सुरू झाला, बोलणं सुरू झालं आणि अशा तऱ्हेने बराच वेळ ते दोघं चालून पुढे निघून आले. इतका वेळ गेल्यानंतर त्या व्यक्तीला सिगरेट ओढण्याची इच्छा झाली. त्याला सतत सिगरेट ओढण्याची सवय होती. त्या थंडीचे दिवस, घाटातली थंडी आणि इतका प्रवास चालत पायी त्याने पार केलेला, त्यामुळे मग त्याने पॅकेटमधून सिगरेट काढली आणि ओढायला लागला. आणि तो आगपेटी पेटवणारच तोपर्यंत त्या बाईने त्याला थांबवलं की अहो काय आता कशाला सिगरेट ओढता? तर या व्यक्तीने विचारलं की का आता काय प्रॉब्लेम आहे, आपण मोकळ्या हवेत आहोत, इथे काय कोंदटपणा किंवा दुसरा कुठला प्रॉब्लेम नाही. तरी त्या बाईचं म्हणणं होतं की आता ह्या वेळेला कशाला सिगरेट ओढायला पाहिजे. पण तरीही त्या व्यक्तीने काही त्या बाईला जुमानलं नाही आणि आगकाडी पेटवली. त्या आगीच्या प्रकाशात असणाऱ्या चंद्रप्रकाशात त्याला एक गोष्ट दिसली आणि क्षणभरासाठी तो ब्लँक झाला. भीतीची एक थंड लहर त्याच्या मणक्यातून वाहत गेली. त्याला कळायचं बंद झालं थोडक्यात म्हणजे. असं काय बघितलं असेल त्याने? त्या प्रकाशात, त्या अंधुकशा प्रकाशात त्याच्या लक्षात आलं होतं किंवा त्याला दिसलं होतं त्या स्त्रीचे उलटे असणारे पाय. क्षणभरासाठी तो स्तब्ध झाला होता, पण क्षणार्धात त्याने स्वतःला सावरलं देखील. ती आगकाडी विझण्याआधी त्याने स्वतःची सिगरेट पेटवून घेतली आणि जशी ती सिगरेट पेटली तसं बाजूच्या झुडपातून सरसर एखादं जनावर पळाल्यासारखा आवाज त्याला जाणवला. त्याने आजूबाजूला वळून बघितलं तर तिथे कुणीच नव्हतं. भीतीने त्याची गाळण उडाली होती. तुम्ही विचार करा, एखाद्या घाटामध्ये निर्जन ठिकाणी, तेही रात्रीच्या वेळी, जर तुमच्या लक्षात येते की तुमच्या सोबत असणारी व्यक्ती ही जिवंत व्यक्ती नाही तर एखादं भूत, आत्मा किंवा अशी एखादी गोष्ट आहे, तर मग तुमची अवस्था कशी असेल?
तशीच थोडीफार अवस्था त्या व्यक्तीची सुद्धा झाली होती. त्याने स्वतःला भानावरती आणलं आणि जे तिथून धूम ठोकली ते जेवढं शक्य आहे तितकं बळ लावून तो तिथून पळत सुटला. त्याला माहित होतं की आपण बऱ्यापैकी अंतर चालून आलोय आणि आता थोड्या वेळामध्ये घाट संपेल. ह्या सगळ्यामध्ये त्याने हातातली सिगरेट मात्र सोडली नव्हती. आणि जसं तो घाट संपवून त्या घाटाची सीमा त्याने ओलांडली, तसं एक आवाज त्याच्या कानामध्ये घुमला, आज तू वाचलास. ते ऐकून पुन्हा भीतीने त्याची गाळण उडाली. आता त्याला माहित होतं की घाट संपलाय, पुढे असणार आहे ती शेताची वस्ती असणार आहे. दूरवर कुठेतरी एका खोपट्यामध्ये पेटलेला कंदील त्याला दिसत होता. तो शक्य आहे तेवढ्या वेगाने पळत त्या खोपीपर्यंत गेला. आतला शेतकरी जो त्याच्या गावचाच होता, ओळखीचा होता, त्याला त्याने आवाज दिला. शेतकऱ्यांनी त्याचा आवाज ओळखला. त्याला पहिला प्रश्न केला की काय बाबा, तू एवढ्या रात्री कसा काय? पण जसं शेतकऱ्याने कंदिलाच्या उजेडात ह्याचा चेहरा बघितला, तसं भीतीने उडालेला चेहऱ्याचा रंग, घामाने चिंब भिजलेला अंग, शेतकऱ्याच्या लक्षात आलं की काहीतरी बिनसलंय. शेतकऱ्याने पहिल्यांदा त्याला बसायला सांगितलं, पाणी प्यायला दिलं आणि मग विचारलं की काय झालं. आणि या व्यक्तीने घडलेला सगळा प्रसंग त्या शेतकऱ्याला सांगितला. शेतकऱ्याच्या लक्षात आलं, कारण शेतकरी त्याच गावामध्ये स्थायिक होता, तिथे वाडी वस्तीवरती त्याचं येणं जाणं असायचं आणि ही गोष्ट त्याला माहित होती. शेतकऱ्याने त्याला सांगितलं की फार नाही, काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. बाजूच्याच गावामध्ये नवीन लग्न झालेले एक जोडपं होतं. काबाड कष्ट करायचे आणि दोघ जण सुखाने राहायचे. पण त्यांच्या संसारात एक पण होता. ती जी पत्नी होती ती अतिशय सुंदर होती आणि तिच्या सौंदर्यामुळे तिच्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये सतत एक संशय असायचा तिच्याबद्दल आणि त्या संशयामुळे त्यांच्यामध्ये सतत भांडणं पण व्हायला लागली. एके दिवशी असं सायंकाळच्या वेळी काम करून ते दोघं परतत असताना पुन्हा त्यांच्यामध्ये भांडण पेटलं आणि रागाच्या भरात त्या नवऱ्याने तिच्या डोक्यामध्ये दगड घातला आणि तिची हत्या केली. तिच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी मानसिक संतुलन बिघडून त्या व्यक्तीचा सुद्धा मृत्यू झाला. पण त्यानंतर मात्र घाटात येण्या जाणाऱ्या लोकांना बऱ्याचदा हा अनुभव आला की कुणीतरी स्त्री जी गाठोडं घेतलेली आहे येता जाता लोकांना त्रास देते.
तू नशीबवान आहेस, यातून सुखरूपपणे निघून आलास. हे ऐकल्यावर अर्थातच त्या व्यक्तीला खूप समाधान झालं, खूप आनंद झाला. अगदी जीव घेण्या संकटातून तो वाचून आला होता. त्यानंतर त्याने ती रात्र तिथेच काढण्याचं ठरवलं. पहाट सकाळ होईपर्यंत तो तिथेच त्या खोपीवरती थांबला. त्यानंतर घरी निघून गेला. घरच्यांना पण जेव्हा ही गोष्ट सांगितली तेव्हा सगळ्यांनी देवाचे अगदी शतशः आभार मानले की त्याच्या जीवाला काहीही धोका न होता तो सुखरूपपणे घरी आला. तो तर सुखरूपपणे घरी पोहोचला, पण त्या घाटामध्ये एक संशय असणारा व्यक्ती त्याने एका निरपराध स्त्रीचा खून केला. त्या निरपराध स्त्रीचा हसनाक बळी गेला. आणि म्हणतात ना, माणूस किंवा इतर कोणताही जीव आपल्यावर झालेल्या अत्याचाराचा बदला हा घेतच असतो, सूड उगवण्याचा प्रयत्न करतच असतो. तेच कदाचित ती स्त्री सुद्धा करत असेल. संशय ही एक अशी गोष्ट आहे जी चांगल्या नात्यांना बिघडवून ठेवते, माणसाचं मन कलुषित करते. आता ही गोष्ट खरी आहे किंवा खोटी आहे मला नाही माहीत, पण जेव्हा या गोष्टीचे रेफरन्सेस मी बघत होते तेव्हा त्या गावातल्या बऱ्यापैकी लोकांना ही गोष्ट माहीत आहे. घरटी लोक ही गोष्ट सांगतात की असं आमच्या गावामध्ये घडून गेलंय. अशा अनेक कथा आपण ऐकत असतो ज्या सत्य असतीलच किंवा नसतीलच आपल्याला माहीत नसतं. पण तरीही आशा आहे तुम्हाला माझी कथा आवडली असेल. तुम्ही ही कथा आवर्जून बघा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, माझ्या स्टोरीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.